नमस्कार, माझे नाव प्रनिश निशांत ठाकुर आहे. मी आता तिसरीमध्ये शिकत आहे. माननीय आदिनाथ सातपुते सर यांच्या संकल्पनातून साकारलेला संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आयंदी देवाची पुणे आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2024मध्ये द्वितीय गटात सहभाग घेतला आहे. आज मी तुम्हाला दोन संस्कृत श्लोक व त्याचा अर्थ सांगणार आहे. श्लोक क्रमांक 1. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदा प्रभाते करदर्शनम. अर्थ, कराच्या अग्रस्थानी लक्ष्मी वास करते, कराच्या मध्यस्थानी सरस्वती वास करते, कराच्या मूळस्थानी गोविंदा वास करतात. याच्यामुळे कराचा सकाळी दर्शन घ्यावे. श्लोक क्रमांक दुसरा. नरस्याभरणं रूपं रूपस्याभरणं गुणः गुणस्याभरणं ज्ञानं ज्ञानस्याभरणं शमः. अर्थ, नर म्हणजे मनुष्य, मनुष्याचं आभूषण रूप आहे, रूपाचा आभूषण गुण आहे, गुणाचा आभूषण ज्ञान आहे, ज्ञानाचा आभूषण क्षमा आहे. अर्थात मनुष्य रूपवान असून चालत नाही, त्याला गुणाची जोड हवी. फक्त गुण असून चालत नाही, त्याला ज्ञानाची जोड हवी. फक्त ज्ञान असून चालत नाही, त्याला क्षमा हा गुण असावा, तरच व्यक्तिमत्व सुंदर बनते. धन्यवाद.